अरे बोलू नको पोराईचे नखऱ्याला, जाऊनशी मुंबईला, जाऊनशी मुंबईला जाशील तू वाराचे.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
हॅलो गाईज, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Sanvi Khutale या ब्लॉगमध्ये. तर आज गुढीपाडवा आहे. सर्वात पहिले तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमचा गुढीपाडव्याचा कार्यक्रमसुद्धा आता झालेला आहे आणि आता गुड न्यूज आहे. तर आम्ही नवीन हॉटेल घेतलं आहे आता. तर आम्ही आता तिकडे चाललो आहोत. आज ओपनिंग पण आहे, नवीन वर्षात नवीन सुरुवात. तर आता आपण तिकडे चाललो आहोत, तर तुम्हाला दाखवते तिथे पोहोचल्यावर.
पाप साचे का होते बेभान कसे गए मनते.
Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who bad.
Being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay and last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior, inferior.
Akashi स्वप्नांच्या लपून भान शिरते, हुरहुर त्या साथेला कधी एकटेच झुलते.
You know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah.
सावरते बावरते झडते अडखळते का पडते, आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते, मन तरंग होऊन पाण्यावर.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no.
A few moments later.
आम्ही हॉटेलवर पोहोचलो आहोत. देवपूजा पण झालेली आहे.
पूजा नाही झाली अजून.
इकडे पप्पा तर तुम्हाला माहीतच आहे. आणि ही दीदी कुक कुक आहे आमची, कुक हॉटेलची. किचन पाहिजे तुम्हाला. कुठे चाललं?
आज संध्याकाळी घाला नवी झाली, मग तुम्हाला करतो फोन रात्री. हो हो, ते आहे, बरोबर आहे. त्या- त्याला तुम्हाला काय बोलतो कधी मग.
लपून लपून बघतात बाबू. ए चला आतमध्ये चला, ए चला बाबा, बुवा येईल इकडं. आला बघ. ताई ताई फुल बिझी.
वरती उचल.
तोरण बांधतात.
अरे यात ना
बैल बांधत नाही बाबा विसरतात.
बांध तिथं.
एक साईडला ठेव हो.
अरे सुतवी सुतलं वितल असेल बघ, सुतलं वितल असेल चालेल. सुतलं असेल चालेल. अरे तो आला
बघ परत,
जरा दोन शिल्लक बघ त्याला कमी होईल.
बघ परत.
दादा या होता.
झालं, बस झाली ना आई? टिश्यू पेपर वाले.
पिशवी फुकट आहे ना आमची इथं.
हो का? शोना, अ शोना, हाय.
वाटीत तू पाणी
पूजेची तयारी चालू झाली.
पाणी इथे नाही, हे पान ठेवतो. ते अंकल कुठे आहे रे?
गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा. कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरोनी रूप हे सजले, गणरायाचे आज नवे जवळी येई जशी घडी ही, ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया.
खाव्या ना आईने आणलं.
आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू. तुझ विणा आम्हा आधार नाता, सर्वस्वाचा देह तू.
हा बस झाला.
शिवगौरीचा पुत्र विनायक त्राता,
नको.
A few moments later.
गौरीचा पुत्र विनायक त्राता मुचा देव तू. ताला सुरात दंग मी, स्मरणात तुझ्या तल्लीन मी, आलो मी आता शरण तुला गणनायका.
थांब दोन मिनिटं फक्त लक्ष ठेव.
देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया.
प्रसाद चालू आहे इकडे तरी बघ, लक्ष ठेवायला बघा किती जण आहेत. बरोबर बनवताय का ना बघा हो, नाही तर आहेतली काजू बदाम खायची. बाई एवढी केली खाली आईने.
काय चहा ठेवायचा लगेच.
प्रसाद वाटतो, चहा ठेवते लगेच.
काही जण पर्स वाटायचा, नाश्ता वाटायचा, मग चहा ठेवायचा.
हाय करा, हाय करा बाबा.
वाटतंय.
बाहेर चटणी वाटतंय.
थांबा दोन मिनिटं. तुझं नाही रे, अबे या मामाचं नाव खूप.
अरे एकाच मोबाईलमध्ये घ्या आणि परत सेंड करा.
व्हिडिओ काढते मी, फोटो काढते.
ओ my God.
तुला नाही घेतला.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि तन्नो दंत प्रचोदयात्. ओम समर्पयामि, अक्षतं समर्पयामि, दुर्वं समर्पयामि, फुलं समर्पयामि, पुष्पं समर्पयामि, पुष्पं समर्पयामि.
तिकडे बघा, तिच्याकडे बघा. पुष्पम वाहिलेच ना अजून.
पुष्पं वा जरा.
ए पुष्पम वा पुष्प. हिच्याकडे बघा फोटो काढताना, हिच्याकडे बघ खाली.
ए टकल्या.
तिथं बघ.
हा, इथं बघताना घे.
मग ऊन आहे ना.
A few moments later.
असं तुला हा म्हणजे याला मोकला आहे ना इकडे थोडं फिरतो पण इकडे नेटच आहे समजा, थोडी नेट फालतू केली ना.
घेतला.
थंड पाहिजे का? अजून काय पाहिजे तुम्हाला? काहीच नको. समोसा बस. ओके, तुमचं बिल आणतो हा. मला कोण तरी बाबा तिकडे नेले मी.
अभिनंदन तुमचं हॉटेल उद्घाटन झाल्याबद्दल अभिनंदन.
हाय गाईज, गाईज आमच्या इथं हॉटेल, प्लीज खाना ट्राय करा.
कोणा ट्राय करू?
ही आपली टपरी चालू आहे थोडी.
हो. आ
हॉटेलवर आले का इथं पण या चिप्स वगैरे चॉकलेट वगैरे घ्यायला नक्कीच. पिया थंडा.
आज
आउच. चल. होय थंडा.
थंड आणला देशील कधी खपलं.
तूच नव्हता जाग्यावर.
तिने घातले का तुझी चप्पल? हाय करो भैया, हाय करो.
मला पाठव.
हे बालूंचे हास सरशी.
आई एकविरा ढाबा तुकाराम अण्णा आणि सुरज टोमटे यांच्या सौजन्याने आपल्या चिखला पाट्यावर चालू होत आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा चवीचा आणि इकडे वजडी भाकरी, तुम्हाला मटन सूप, आणखी अनेक प्रकारचे इकडे जेवण तुम्हाला भेटणार आहे. तसेच आपण अ, संध्याकाळी जे आपल्याला लागतो थोडासा पॅक, त्या सिस्टीमची सेवा पण इकडे ठेवलेली आहे. तसेच आणि वाजवी दरामध्ये आपल्याला जेवण भेटणार आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे जेवण आपल्या चिखला फाट्यावर भेटणार आहे आपल्याला. इकडे आपण आल्यानंतर आपली सेवा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलेला आहे. खूप मोठा ढाबा आहे हा. आपल्या आगरी पद्धतीचं जेवण, तांदळाची भाकरी ही सुद्धा आपल्याला इकडे मिळणार आहे. तर आपण सर्वांनी एकदा उपस्थिती दाखवून इथली टेस्ट घ्यायची आहे. अतिशय उत्कृष्ट अ, हॉटेलची व्यवस्था इथं केलेली आहे आपल्याला. तर आपण यायचं आहे, जेवायचं आहे, कमी दरात जेवण आपल्याला भेटणार आहे. वरून आपल्याला वजरी, मटण, पाया सूप, चिकन अंडी, चिकन लॉलीपॉप, चिकन ग्रेव्ही असे सग- सगळ्या प्रकारचं जेवण इकडे आपल्याला भेटणार आहे. यायचं चिंबोरी, आगरी पद्धतीत चिंबोरी जेवण इकडे बनवून भेटणार आहे.
आणि याचा याचा लाभ घ्यावा.
सर्वांनी लाभ घ्यायचा आहे आपल्याला.
चला.
Thank you.
अरे नाही, अरे या अशी केली मोबाईल घेऊन घेतले रे, अशी जेवढी ठेवलं जरा लांब ठेव ना.
A few moments later.
थांबा.
फोटो कुठं काढलाय? काय झालं त्याला मोबाईलला?
याच्यात काढलंच नाही फोटो.
मागाशी काढला ना आमचा क्रॉस घेऊन, कुठे आणलं?
व्हिडिओ काढते एक साईडला. आता हॉटेलवरचं सगळं झालेलं आहे, आता आम्ही चाललो घरी. ना ताई, कुठे चाललो आपण? घरी. विनू पण शिकून घेत आहे, नंतर गरज लागली तर करायला.
आता राहिला तुम्ही भांडी घासून जा ना ती.
नको, तू आहेस ना भांडी घासायला. नको नको, तू बरा आहे भांडी घासायला. चला आता आम्ही निघलो. ओपनिंग झाली तर आम्हाला भेटायला कोण आले माहिती आहे का? आमची स्पेशल आमचे स्पेशल मॅडम आले तर बघा.
अंबानीची पोर.
नमस्कार, अभिनंदन.
हा, thank you thank you. आम्ही निघलो हॉटेलवरून.